शनिवारच्या रात्री गुपचूप फेका या ठिकाणी काळी मिरी. जीवनाच्या प्रत्येक कष्टांपासून हातोहात मिळून जाईल तुम्हाला मुक्ती. भगवान शनी महाराजांच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये होईल धनवर्षा. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुरू असलेल्या हर एक प्रकारच्या समस्या, परेशानींच्या बाधा, दुःखांपासून मुक्ती मिळवू इच्छित आहे आणि तुम्ही जर हे इच्छित आहे की तुमची किस्मत आणि भाग्य बदलून जावे आणि तुमची साथ द्यावी, तर शनिवारच्या दिवशी फक्त काळ्या मिरीचा तो उपाय करा ज्याच्या बाबतीत आपल्या धर्मशास्त्रामध्ये स्पष्टपणे वर्णन आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे, काळी मिरी शनिग्रहाचे कारक वस्तू असते. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही शनिदोषाने पीडित आहात, तुमच्या घराचा वास्तुदोष ठीक नाही आहे, कोणत्या रोग व आजाराने तुम्हाला जखडून ठेवलेले आहे, तुमच्या जीवनामध्ये धन टिकतच नाहीये, तुम्हाला जीवनामध्ये वारंवार नुकसान होत आहे, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पाहत आहात की तुमचा व्यापार जाग्यावर बसलेला आहे, तर मग अशातच बघतो तुम्ही हे मानून चला की तुमच्या जीवनामध्ये शनिग्रह फारसा चांगला चाललेला नाही. शनीची पीडा साडेसाती तुम्हाला सतावत आहे. काळी मिरी शनिग्रहाशी जोडलेली असते आणि जर तुम्ही या काळ्या मिरीचा उपाय शनिवारच्या दिवशी केला तर विश्वास ठेवा, याचा तुम्हाला पलटून करोडोंच्या गुणाने लाभ निश्चितच मिळेल. बघतो, हे तर सत्य आहे की बिना मेहनत केल्याशिवाय धन कमविण्याचा विचार करणे व्यर्थ आहे, परंतु कधी कधी चमत्कार हे होतातच आणि अचानकही धनाची प्राप्तीही होते. मग जरी अचानकपणे खूप चांगली नोकरी मिळून जाईल किंवा मग आकस्मिकपणे तुमचा पगार वाढून जाईल किंवा मग व्यापारामध्येही अचानकपणे जलद गतीने वाढ होईल आणि मग बेशुमार तुम्हाला धनाची प्राप्ती होऊन जाईल. जर तुम्ही इच्छित आहे की तुमच्या जीवनामध्ये असा चमत्कार व्हावा तर आज या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणाऱ्या त्या उपायांना करा ज्यांना काळ्या मिरीच्या सहाय्याने तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचे आहे आणि तुम्हीच तुमच्या जीवनामध्ये पाहाल की तुम्हाला एक सकारात्मक चमत्कार बदलाव पाहण्यास मिळेल. ना केवळ तुम्हाला या काळ्या मिरीचा उपाय करून तुम्हाला तुमच्या जीवनातील समस्यांपासून, परेशानीच्या बाधांपासून हातोहात मुक्ती मिळणार आहे, तर उलट शनी महाराजांच्या कृपेने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हे पाहाल की कशी तुम्हाला सुख समृद्धी, धन दौलत व ऐश्वर्याची प्राप्ती होईल. बघतो, एका गोष्टीचे कायम ध्यान ठेवा, या काळ्या मिरीचा उपाय शनिवारच्या दिवशी केला जातो आणि हा कधीच खाली जात नाही. तर उलट या काळ्या मिरीचा उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या भाग्याची आणि नशिबाची साथ प्राप्त करून घेऊ शकता. तर पहा बघतो, तुमच्या जीवनाची कसली मनोकामना असो, तुमच्या जीवनाची कसली परेशानी असो, अशा प्रत्येक समस्येचे निवारण तुम्हाला शनिदेवांपाशीच मिळेल, कारण की शनी महाराजांच्या हातामध्येच तुमच्या शनिग्रहाचे नियंत्रण असते. शनिग्रह हा एक उग्र ग्रह आहे. बघतो, मानले जाते की ज्या व्यक्तीचा शनिग्रह फारसा चांगला असत नाही असा व्यक्ती आपल्या जीवनामध्ये भले किती मेहनत करत असेल, किती परिश्रम करत असेल, तर कधीच त्याचे काहीच होऊ शकत नाही, तो कधीही पुढे जाऊ शकत नाही. परंतु तेथेच जर कोणा व्यक्तीचा शनिग्रह मजबूत स्थितीत आहे आणि असा व्यक्ती चुकीचा निर्णयही घेतो तर त्याच्या या निर्णयाचाही फायदा त्यांना प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे, की शनी महाराजांची कृपा ज्या पण व्यक्तीला मिळते तर त्या व्यक्तीला करोडपती बनण्यापासून स्वयं विधाताही अडवू शकत नाही. परंतु तेथेच जर शनी महाराजांची कुदृष्टी कोणा व्यक्तीवर पडते तर तो करोडपती व्यक्तीही त्वरितच भिकारी बनून जातो. आणि त्यामुळेच बघतो बरीचशी लोक साडेसाती आणि शनी पीडेला खूपच घाबरतात. आणि हा असा दोष आहे जो की शनी महाराजांच्या कुदृष्टीमुळे कोणाही व्यक्तीच्या जीवनामध्ये येऊ शकतो. आणि जर तुमच्या जीवनामध्ये मानून चला की तुम्ही अशी कोणती चूक केलेली होती त्याच्या कारणामुळे शनिदेव तुमच्यावर रुष्ट झालेले होते आणि त्यामुळे तुमची साडेसाती सुरू आहे, शनिपीडा सुरू आहे किंवा मग तुमच्यावर असा कोणताही शनिदोष आहे आणि तुम्ही माझ्या या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले काळ्या मिरीचे ते उपाय करता ज्यांच्याविषयी आपल्या प्राचीन धर्मशास्त्रांमध्ये वर्णन आहे. या उपायांना केल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वतःच पाहाल की कसा एक चमत्कारिक आणि सकारात्मक बदलाव घडून येईल. त्यामुळे भक्तो, या व्हिडिओला ना केवळ आपल्यासाठीच तर आपल्या कुटुंब परिवाराच्या भल्यासाठी अगदी शेवटपर्यंत जरूर पहा, कारण की आज मी तुम्हाला जे या काळ्या मिरीचे उपाय सांगण्यात जात आहे हे एवढे शक्तिशाली आणि ताकदशीर उपाय आहेत जे की त्वरितच तुम्हाला लाभ प्राप्त करून देतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हर एक प्रकारच्या परेशानीपासून मुक्ती मिळून जाईल. आणि यासाठी जर तुम्ही इच्छिताय की शनिदेवांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंब परिवारावर सदैव बनून राहावी, शनिदेवतेच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये धनाची वर्षा व्हावी, तुम्ही ज्या पण कार्याला सुरुवात करा त्या कार्यामध्ये तुम्हाला सफलता प्राप्त व्हावी, शनी महाराजांच्या वरदानाने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक प्रकारच्या सफलतेच्या यशाला प्राप्त करू शकाल, तर पूर्ण श्रद्धा भावनेने आणि पूर्ण दृढ विश्वासासोबत कमेंट्स बॉक्समध्ये त्वरित टाईप करा जय शनिदेव महाराज. आणि तुम्ही एक काम करा, कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही आपली राशी टाईप करा. तुमच्या राशीनुसार कोणता असा उपाय असेल ज्यास करून तुम्हाला काही लाभ मिळू शकत असेल तर तो तुम्हाला मी तुमच्या कमेंट्समध्ये रिप्लाय करून जरूर कळवेन. त्यामुळे बघतो, सर्वात प्रथम तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये आपली राशी टाईप करण्यास मात्र विसरू नका. तर पहा बघतो, आता मी तुम्हाला काळ्या मिरीच्या त्या उपायांना सांगण्यात जात आहे ज्या उपायांना करून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सकारात्मक बदलावांना पाहण्यास मिळेल. परंतु तुम्ही लोक एका गोष्टीचे ध्यान ठेवा, काळ्या मिरीचा उपाय तेव्हाच लाभ देतो जेव्हा तुम्ही लोक यास नियमपूर्वक करता. नियमाशिवाय यास तुम्ही करता तर तुम्हाला याचा कोणताही लाभ मिळणार नाही. त्यामुळे आग्रहाची विनंती आहे की खूपच ध्यानपूर्वक ऐका की तुम्हाला मी कोणकोणते उपाय सांगणार आहे, शनिवारच्या दिवशी कोणत्या मुहूर्तावर तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर पहा, यात पहिला उपाय आहे आर्थिक कष्टांपासून मुक्ती मिळवण्याचा महाउपाय. भक्त, मानून चला की तुम्ही कोणते कर्ज घेतले होते तर ही गोष्ट तर तुम्हाला माहीतच असेल. त्यामुळे या कर्जाचं सुरू असल्यामुळे तुम्ही लोक ना जेवणही व्यवस्थित खात असाल आणि नाही तुम्हाला शांत झोपही येत असेल. दुसरीकडे जर तुमच्या जीवनामध्ये पैसा येत नाहीये, पैसा जरी आला तर तो टिकत नसेल आणि तुम्ही खूपच वैतागून गेलेले असाल, तर मग अशा वेळी जर तुम्ही आर्थिक कष्टाने परेशानीत आहात आणि तुम्ही इच्छिताय की तुम्हाला आर्थिक कष्टांपासून मुक्ती मिळून जावी तर हा उपाय करा जो तुम्हाला मी आता सांगण्यात जात आहे. तर पहा, व्यक्तीच्या जीवनामध्ये असे आर्थिक कष्ट येतातच का? कारण की त्या व्यक्तीचा शनिग्रह खूपच कमजोर होऊन जातो. आणि जर तुम्ही इच्छिताय की शनिदेवतेच्या कृपेने तुमचे सर्व प्रकारचे आर्थिक कष्ट कायमचे समाप्त होऊन जावे तर 3 शनिवार तो उपाय करा जो तुम्हाला मी आता सांगण्यात जात आहे. फक्त 3 शनिवारपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि 3 शनिवार केल्याच्या नंतर तुम्हाला शनी महाराजांची कृपा अशी मिळेल की तुमचे आर्थिक कष्ट समाप्त होऊन जातील. तुम्ही कोणते कर्ज घेतलेले होते, ज्या कर्जाच्या ओझ्याखाली तुम्ही लोक दबले जात होता, त्या कर्जातूनही तुम्हाला मुक्ती मिळून जाईल. तर पहा, यात तुम्हाला करायचे काय आहे की तुम्हाला पहिल्या शनिवारपासून कोणत्याही शनी मंदिरात जायचे आहे आणि हे सूर्यास्तानंतरच सर्व उपाय करायचे आहे. सूर्यास्तानंतर कोणत्याही शनी मंदिरात जा. शनी मंदिरात गेल्याच्या नंतर सर्वात प्रथम तुम्हाला एका मातीच्या दिव्यात राईचे तेल वापरून पूर्व दिशेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंतर शनी महाराजांच्या समोर तुम्हाला नतमस्तक होऊन बसायचे आहे आणि तुम्हाला तेथे 11 वेळा शनी चालिसेचा पाठ करायचा आहे. 11 वेळा शनी चालिसेचा पाठ करून झाल्याच्या नंतर तुम्ही प्रज्वलित केलेल्या जळत असलेल्या त्या दिव्यामध्ये 3 काळ्या मिरीचे दाणे टाकायचे आहे. हा उपाय वारंवार 3 शनिवार पर्यंत करा. 3 शनिवारच्या नंतर तुम्हाला शनी महाराजांची ती कृपा मिळेल की तुमच्यावर कोणता असा दोष लागलेला होता ज्याच्या कारणामुळे तुम्ही लोक आर्थिक कष्टांनी परेशानीत होता, तर त्या आर्थिक कष्टांतून तुम्हाला हातोहात मुक्ती मिळून जाईल. हा एक महा उपाय आहे बघतो, जो प्राचीन काळापासूनच्या वेळेपासून चालत आलेला आहे. तर तुम्हीही हा करून पहा आणि विश्वास ठेवा, तुम्हाला याने खूपच अधिक लाभ मिळून जाईल. आता दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगण्यात जात आहे तो आहे घराच्या बरकतीचा महाउपाय. हा एक असा उपाय आहे ज्यास तुम्ही कराल तर तुमच्या घराची भरभराट होईल, उन्नती होईल. तुमच्या घरावर मानून चला की कोणताही असा दोष आहे, नकारात्मक शक्ती आहे ज्याच्या कारणामुळे तुमच्या घराचे वातावरण फारसे चांगले राहत नाही, तर ती नकारात्मक शक्ती तुमच्या घरातून निघून जाईल. तर पहा बघतो, पूर्ण आठवडाभर होते काय की तुम्ही बाहेर जाता, तुमच्या घरातील सदस्य बाहेर जातात आणि जेव्हा ते घरी परततात तेव्हा काही अदृश्य नकारात्मक शक्तींना आपल्यासोबत घेऊन येतात, ज्याच्या कारणामुळे तुमच्या घराचे वातावरण बिघडून जाते. आणि तुम्ही हे इच्छित आहे की या नकारात्मक शक्ती तुमच्या घरातून कायमच्या निघून जाव्यात, तर तुम्ही प्रत्येक शनिवारी सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक राईच्या तेलाचा मातीचा दिवा प्रज्वलित करा. हा दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला फक्त एक काळी मिरी टाकायची आहे. ही काळी मिरी टाकण्यापूर्वी तुम्हाला फक्त एवढेच बोलायचे आहे, ओम शन शनिश्चराय नमः, जय शनिदेव जी की, एवढेच तुम्हाला बोलायचे आहे. आणि मानून चला पूर्ण आठवडाभर शनी महाराजांची कृपा तुमच्या घरावर बनून राहील. दर आठवड्याला तुम्ही लोक जर हा उपाय करता तर मानून चला तुमचे घर कायम शनिदेवांच्या कृपेच्या छत्रछायेत बनून राहील. तिसरा उपाय आहे शनिदोषापासून मुक्ती मिळवण्याचा महाउपाय. फक्त जर तुम्ही इच्छित आहे की शनिदोषापासून तुम्हाला मुक्ती मिळून जावी, जसे की मानून चला की तुमची शनीची साडेसाती सुरू आहे, शनीची कुदृष्टी आहे, तर तुम्हाला करायचे काय आहे? तर पहा, शनिदोषापासून मुक्ती तर मिळू शकत नाही, पण हा या एका गोष्टीला मात्र समजून घ्या की शनिदोषाच्या प्रकोपाला मात्र नक्कीच कमी केले जाऊ शकते.
ही गोष्ट कायम ध्यानातच ठेवा. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की शनिदोषापासून कोणीही मुक्ती मिळवू शकत नाही. जर कोणा व्यक्तीची साडेसाती सुरू आहे, कोणा व्यक्तीची शनीची ढाय्या पीडा सुरू आहे, तर त्या व्यक्तीस या झेलावेच लागेल. परंतु जर तुम्ही इच्छा तर त्याच्या प्रकोपाला समाप्त करू शकता. आता तुम्ही या संपू इच्छिता तर तुम्हाला करायचे काय आहे की जोपर्यंत तुमची साडेसाती सुरू आहे तर तुम्ही एक काळे कापड घ्या. त्या काळ्या कापडामध्ये 51 काळ्या मिरीचे दाणे भरून घ्या. या 51 काळ्या मिरीसोबत 11 रुपये ठेवून द्या. या 11 रुपयात 10 रुपयाची नोट असली पाहिजे आणि 1 रुपयाचा सिक्का असला पाहिजे. त्यानंतर या काळ्या कापडास पोटलीप्रमाणे गुंडाळून घेऊन त्यास काळ्या धाग्याने बांधून घ्या. दर शनिवारी शनी मंदिरात सूर्यास्तानंतर जायचे आहे आणि याच पोटलीस कोणत्याही गरीब व्यक्तीला दान स्वरूपात द्यावे. जर तुम्ही दर शनिवारी असे करण्यास सुरुवात कराल तर तुमच्या जीवनातून जो शनिदोषाचा दोष आहे त्याचा प्रकोप जवळजवळ अगदी नसल्याच्या बरोबरीचा होऊन जाईल. आणि जर कोणी व्यक्ती तुम्हाला हे सांगतो की शनिदोष समाप्त केला जाऊ शकतो तर तो खोटे बोलत आहे बघतो. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये कोणता असा उपायच नाहीये की शनिदोषाला समाप्त केले जाऊ शकेल. माझे चॅनल तुम्हाला तीच माहिती देते बघतो जे की एकदम सटीक माहिती असते. मी तुम्हाला कधी कोणत्या शंका कुशंकेत ठेवणार नाही. मी प्रयत्न करेन की ज्याने तुमचे भले होऊ शकेल. परंतु तुम्हाला विनंती आहे, या चॅनलला मात्र विसरू नका. चौथा उपाय आहे धंदा व्यापारास घोड्याच्या चपळतेने चालवण्याचा महाउपाय. तर पहा, जर तुमचा व्यापार ठप्पच पडलेला आहे, तुमचा व्यापार धंदा चालतच नाहीये, तर बघतो याची खूप सारी कारणे असू शकतात. होऊ शकते की तुमच्या व्यापारावर कोणीतरी नजर लावली असेल, होऊ शकते की तुमच्या व्यापारावर कोणता दोष लागलेला असेल, त्याच्या कारणामुळे तुमचा व्यापार ठप्पच पडलेला असेल आणि तुम्ही इच्छिताय की तुमचा व्यापार सुरळीत चालवू लागावा, तर तुम्हाला करावे काय लागेल? खूपच साधा सरळ उपाय मी तुम्हाला आता सांगण्यात जात आहे. खूपच ध्यान देऊन ऐका बघतो. तर पहा, तुम्हाला बस एवढेच करायचे आहे, कोणत्याही शनी मंदिरात जायचे आहे. शनी मंदिरात गेल्याच्या नंतर सर्वात प्रथम एक राईच्या तेलाचा मातीचा दिवा प्रज्वलित करा. हा जो दिवा प्रज्वलित कराल, ध्यानात ठेवा, त्यामध्ये तुम्ही एका काळ्या मिरीचा दाणा टाका आणि हे तुम्हाला शनी महाराजांसमोर करायचे आहे. आता तेथून थोडे लांब व्हा आणि शनी महाराजांच्या दृष्टीसमोर उभे राहून तुम्हाला एक काळे कापड घ्यायचे आहे. त्या काळ्या कापडावर तुम्हाला एक मुठभर काळ्या मिरीचे दाणे ठेवायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचा एक असा सिक्का टाकायचा आहे जो कट लागलेला, घासलेला अथवा बेंड झालेला नसावा, एकदम चकमकीत सिक्का असावा. असा 1 रुपयाचा सिक्का ठेवा आणि त्यासोबत 11 लवंगा टाका. आता या काळ्या कापडाची तुम्ही एक पोटली बनवून घ्या. या उपायास तुम्ही शनिवारी सूर्यास्तानंतर करायचे आहे आणि या पोटलीस तुम्ही शनी महाराजांच्या चरणांपाशी स्पर्श करून घेऊन त्वरितच त्या पोटलीस घेऊन तेथून तुम्ही थेट आपल्या दुकानात, व्यापाराच्या ठिकाणी जेथे पण तुम्ही घेण्या देण्याचा व्यवहार करता तेथे जाऊन या पोटली स्वच्छ जागी ठेवून द्या. बस एवढासाच उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचा बंद पडलेला व्यापार शनी महाराजांच्या कृपेने सुरळीत चालू लागेल. आणि हा आजचाच नव्हे तर प्राचीन काळाच्या वेळेतील महाउपाय आहे बघतो.
जो तुमच्या जीवनामध्ये बरकत आणू शकतो आणि तुमच्या व्यापारास पुन्हा सुरळीत करू शकतो. तर त्वरितच कमेंट्स बॉक्समध्ये टाईप करा जय शनिदेव महाराज. आता जो उपाय तुम्हाला सांगण्यात जात आहे तो आहे रोगमुक्तीचा महाउपाय. जर तुमच्या घरी कोणी व्यक्ती खूपच सतत आजारी राहत असेल, तो आपला उपचार करून करून थकून गेलेला आहे आणि तो इच्छितोय की त्याला लवकर बरे वाटावे, तर हा एक उपाय त्या व्यक्तीकडून जरूर करून घ्या आणि तो व्यक्ती अगदी लवकर ठीक होईल. हा उपाय वारंवार 5 शनिवार पर्यंत करायचा आहे. 5 शनिवारच्या नंतर तो रोगी व्यक्ती शनी महाराजांच्या कृपेने अगदी व्यवस्थित ठीक होईल. आता हा उपाय करायचा कसा आहे या गोष्टी जरा ध्यानपूर्वक समजून घ्या बघतो. तर पहा, हा उपाय दिवसाही केला जाऊ शकतो, रात्रीच्या वेळीही केला जाऊ शकतो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 काळ्या मिरीचे दाणे घ्यायचे आहेत. तुमच्या घरात जो पण रोगी व्यक्ती आहे त्याच्या उजव्या हाताच्या मुठीत या 11 काळ्या मिरीचे दाणे द्यायचे आहे आणि त्याच्या डाव्या हातात 7 चपात्या द्यायच्या आहेत. आता त्या व्यक्तीला सांगा की त्या काळ्या मिरीच्या दाण्यांना आपल्या डोक्यावरून डावीकडून उजवीकडे लेफ्ट टू राईट 7 वेळा मुठीतील काळ्या मिरीला वारून घ्या, फिरवून घ्या. अशा प्रकारे वारून घेतल्याच्या नंतर या काळ्या मिरीला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दिशेने बाहेरच्या बाजूला कुठेही फेकून द्या आणि या 7 चपात्यांना कोणत्याही काळ्या कुत्र्यास खायला द्या. हा उपाय 5 शनिवार पर्यंत करा आणि तो सतत आजारी राहणारा रोगी व्यक्ती 5 शनिवारच्या नंतर अगदी सुनिश्चितपणे पूर्णतः बरा होईल आणि तोही भगवान श्री शनिदेवांच्या कृपा आशीर्वादाने. भक्तो, हे काही असे उपाय होते जे तुमच्या विस्कळीत जीवनाला बदलून ठेवू शकतात. आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.